कोविड काळात किशोरी पेडणेकर यांनी केलेलं पाप काहीही केलं तरी धुवून निघणार नाही असं म्हणत आमदार निलेश राणेंनी किशोरी पेडणेकरांचा विषय फेटाळून लावलाय.
विश्वासघात करणारा माणूस आमच्याजवळ होता.
ते त्याच ना ज्या खिचडी चोरीमध्ये होत्या त्याच ना त्या किशोरी पेडणेकर. कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोक मरत होती तेव्हा यांना मला वाटतं ते काय ते ते डोम बांधायचे तेव्हा कुठले ते कोविड सेंटर, त्याच्यामध्ये पैसे खाणाऱ्याच त्या किशोरी पेडणेकर. आणि एकदा मग मला वाटतं किरीट सोमय्याजी मागे लागल्यानंतर यांना छातीत दुखायला लागलं, त्या ऍडमिट झाल्या त्याच ना या, बरोबर ना? ते आता खिचडी चोरीचं ऑडिट होत आहे, त्याच्यामध्ये काय निकाल निघतो ते बघूया. त्यांना कोणावरच बोलायचा अधिकार राहिलेला नाही. कोविडच्या काळामध्ये तुम्ही जे पाप केलं ते ह्या जन्मात धुवून येऊ शकत नाही.
विश्वासघात करणारा माणूस आमच्याजवळ होता.
ते त्याच ना ज्या खिचडी चोरीमध्ये होत्या त्याच ना त्या किशोरी पेडणेकर. कोविडच्या काळामध्ये जेव्हा लोक मरत होती तेव्हा यांना मला वाटतं ते काय ते ते डोम बांधायचे तेव्हा कुठले ते कोविड सेंटर, त्याच्यामध्ये पैसे खाणाऱ्याच त्या किशोरी पेडणेकर. आणि एकदा मग मला वाटतं किरीट सोमय्याजी मागे लागल्यानंतर यांना छातीत दुखायला लागलं, त्या ऍडमिट झाल्या त्याच ना या, बरोबर ना? ते आता खिचडी चोरीचं ऑडिट होत आहे, त्याच्यामध्ये काय निकाल निघतो ते बघूया. त्यांना कोणावरच बोलायचा अधिकार राहिलेला नाही. कोविडच्या काळामध्ये तुम्ही जे पाप केलं ते ह्या जन्मात धुवून येऊ शकत नाही.